नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं <clears throat> krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, केळी उत्पादक बागायतदारांसाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुम्ही माझ्या मागं जर पाहत असाल तर याच्यामध्ये जे काय पूर्ण <clears throat> शेत आहे तर याच्यामध्ये पूर्ण अगोदर केळी हे पीक होतं आणि याच्यामध्ये आपण केळी मोडून जे काय याच्यामध्ये cultivation operation जे आहेत तर ते याच्यामध्ये केलेले आहेत. तर याच्यामध्ये कोणते केलेले आहेत तर पहिल्यांदा याच्यामध्ये आपण जे काय कटर आहे, चाप कटर आहे, तर ते मारून घेऊन 2 दिवसानंतर याच्यामध्ये जो काय डिस्क हॅरो आहे तर तो फिरवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो बनवण्याचं जे काय कारण आहे तर बरेच शेतकरी काय करत असतात की जे काय आपलं केळीचं पीक आहे तर ते ज्यावेळेस त्यांना मोडायचं वगैरे असतं तर त्यावेळेस शेतकरी मित्र जे काय करतात की रान लवकर नीट करण्याच्या अभावाने किंवा रानात दुसरं पीक लवकर करण्याच्या या दृष्टीने तर <clears throat> ते शेतकरी जे काय आहेत तर ते केळीचं जे काय उभं पीक असेल हार्वेस्टिंग होऊन गेल्याच्यानंतर ज्यावेळेस मोडायचं आहे तर त्यावेळेस ते पूर्णपणे जे काय झाड आहेत तर ते ढकलून एका रानाच्या एका साईडला बाजूला काढत असतात. पण शेतकरी मित्रांनो, हे करणं खरंच त्या शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे का नाही तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, एक मी तुम्हाला छोटंसं एक कॅल्क्युलेशन सांगतो. जे काय आपण झाडाला खतं वगैरे देत असतो ते झाडांमध्ये कशा पद्धतीने लागू होत असतात तर त्याचे मी एक छोटंसं कॅल्क्युलेशन सांगतो. त्याच्यानुसार तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हे रानामध्ये डिग्रेडेशन करायचं आहे, रानामध्ये कुजवायचं आहे की तुम्हाला ढकलून रानाच्या बाहेर काढायचं आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> याच्यामध्ये जर पाहिलं तर एकरी जरी केळी पिकासाठी जरी खर्च धरला तरी कमीत कमी जरी खर्च धरला तरी एक 60 ते 70 हजार रुपये आपल्या केळीच्या पिकासाठी त्यामध्ये खर्च होत असतो. त्याचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर जे काय 30 ते 40% जे काय खतं आहेत तर ते तुमच्या जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये तसेच पडून राहिलेले असतात, ते तुमच्या दुसऱ्या पिकासाठी उपयुक्त पडू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही 60% राहिलेलं आहे त्याच्यामध्ये एक 25 ते 30% जे काय आहेत तर ते तुमच्या केळीच्या झाडांमध्ये एकतर पाण्याच्या स्वरूपात किंवा दुसऱ्या जे काही साल वगैरे आहे तर त्याच्या स्वरूपामध्ये तुमच्या झाड जे काही केळीचं झाड आहे तर त्याच्यामध्ये ते राहिलेले असतात. आणि एक 25 ते 30% जे काय राहिलेले आहेत तर ते तुमचा जो काही केळीचा घड आहे त्याच्यामध्ये ते निघून गेलेले असतात. पण शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिलं तर जो काय झाडाचा बुंदा असेल किंवा झाड पूर्ण राहिलेलं आहे याच्यामध्ये एक 25 ते 30% जे काही खतं राहिलेले असतील, तुम्ही जे काय खतं औषधं वगैरे दिलेले असतात, तर ज्यावेळेस तुम्ही हे रानाच्या बाहेर ढकलून काढलेलं असतं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बाहेरून आपल्या ज्यावेळेस केळी केलेली असते तर त्याच्यामध्ये कोंबड खत किंवा शेणखत भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये टाकलेलं असतं.
पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हेच जे काय टाकलेलं आहे याचंच जर तुम्ही केळीचं जे काय डिग्रेडेशन आहे तर ते तुमच्या रानामध्ये केल्याच्या नंतर तुम्हाला जे काय कोंबडखत असेल, शेणखत असेल या गोष्टी त्याच्यामध्ये टाकण्याची गरज नसते. कारण शेतकरी मित्रांनो, आपण जे काय कोंबडखत टाकत असतो किंवा जे काय शेणखत टाकत असतो तर ते तुमच्या ज्या काही जमिनीमधल्या मायक्रोबायोलॉजिकल ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, जमिनीचा पोत सुधारवण्यासाठी ज्या काही ॲक्टिव्हिटीज जमिनीमध्ये करणं खूप महत्त्वाचं असतं, तर ते त्या शेणखत आणि कोंबडखत म्हणजे ज्या काही कुजणाऱ्या गोष्टी आहेत तर त्याच्यापासून होत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, हेच जे काय केळीचं आहे तर ते कल्टिवेशन पूर्ण केल्याच्या नंतर हेच जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने डिग्रेडेशन म्हणजे कुजण्यासाठी सोडून दिल्याच्या नंतर ज्या काय तुमच्या मायक्रोबायोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज म्हणजे जमिनीमध्ये जे काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत की जमीन चांगल्या पद्धतीने सुपीक करण्यासाठी ज्या काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत तर त्या फक्त जे काय तुमच्याकडे कुजणाऱ्या गोष्टी आहेत तर त्याच्या माध्यमातून होत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही केळी मोडण्याचा निर्णय घेत असता तर त्यावेळेस <clears throat> जे काय जमिनीचा पोत सुधारवण्याच्या दृष्टीने किंवा जे काय कार्बन सायकल ॲक्टिवेट करण्याच्या दृष्टीने तुम्हाला जे काय जे काय केळीचं जे काय वेस्टेज आहे तर ते आपल्या जमिनीमध्ये कशा पद्धतीने, कशा चांगल्या पद्धतीने कुजवता येईल याकडे लक्ष देणं त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. याचा फायदा जे काय आहे तर तो तुम्हाला खूप साऱ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे काय तुम्ही केळे आहे तर ते मोडत असताना कुठल्याही एका बाजूला न सारता ते रानामध्ये चांगल्या पद्धतीने डिग्रेडेशन करून चांगल्या पद्धतीने कुजून त्याचा जो काय फायदा आहे तर तो आपल्या शेतीला नक्कीच <clears throat> होत असतो त्यामध्ये. त्यामुळे ते कुठल्याही बाजूला न सारता आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने कुजवणं आपल्याला त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हे कुजवाय सोडत असता तर ते एक 7 ते 8 दिवसामध्ये याची कुजण्याची प्रोसेस चालू होते आणि एक 10 ते 12 दिवसामध्ये तुमचं रान चांगल्या पद्धतीने त्यामध्ये डेव्हलप झालेलं किंवा चांगल्या पद्धतीने आपल्याला वावरीवर आलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचं चांगल्या पद्धतीने आपल्या शेतामध्येच कुजवण्याचा प्रयत्न करावा. शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.